मुलाचे एका तरुणीसोबत असलेले प्रेमसंबंध मान्य नसल्यामुळे मुलाच्या बापाने त्या तरुणीचा गळा आवळून तिचा खून करून मृतदेह जंगलमय भागात फेकून दिला. हा गुन्हा डिसेंबर दोन हजार अठरा साली देवरुख जवळ असणाऱ्या मोगरवणे येथील जंगलमय भागात घडला होता. या केसचा निकाल पाच वर्षांनी आज तीस तारखेला लागला असून रत्नागिरी जिल्हा सत्र न्यायालयाने आरोपी सुनील रामचंद्र गुरव वय वर्ष पन्नास, राहणार फणसवणे, गुरववाडी, तालुका संगमेश्वर याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तसेच या आरोपीला दहा हजार रुपयांचा दंडही ठोठावला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की या खून प्रकरणातील आरोपी सुनील गुरव याचा मुलगा महेंद्र गुरव याचे कसबा येथील विशाखा अजय महाडिक वय वर्ष अठरा हिच्याशी प्रेमसंबंध होते. मात्र हे प्रेमसंबंध सुनील गुरव याला मान्य नव्हते. सुनील गुरव याने मुंबईवरून येऊन एक डिसेंबर दोन हजार अठरा रोजी विशाखाला फोन केला व देवरुख बस स्थानक येथे बोलावले. तेथून तिला रिक्षातून घेऊन तो देवरुख जवळ असणाऱ्या मोगरवणे येथील जंगलमय भागात घेऊन गेला. या ठिकाणी गेल्यावर सुनीलने पेयातून विशाखाला झोपेच्या गोळ्या दिल्या व ओढणीच्या साहाय्याने गळा आवळून तिचा खून केला होता.